अध्यक्ष महोदय, हे खरं आहे की शासकीय, निमशासकीय सरकारी अधिकाऱ्यांनी या अन्न सुरक्षा धान्याचा फायदा घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये हे क्लास फोर आणि क्लास थ्रीचे सगळे कर्मचारी साधारणपणे दिसत आहेत. आम्ही एक मोहीम उघडली होती की हे सगळं शोधून काढा, कुठे कुठे खरे आहेत खोटे आहेत. त्याच्यामध्ये ही सगळी मंडळी सापडली. त्यांचे सगळे अर्थातच ते धान्य त्यांचं बंद करण्यात आलं, तो भाग वेगळा, परंतु त्याचबरोबर ते ज्या ज्या विभागात काम कामाला आहेत त्या त्या विभागांना सुद्धा कळवण्यात आलेलं आहे की या कर्मचाऱ्यांनी असा लाभ घेतलेला आहे. खरं म्हणजे असा लाभ जर कोणी घेतला असेल तर त्याचा रिकव्हरी करण्याचे वगैरे या कायद्यात काही प्रोव्हिजन वगैरे तशी नाही आहे, परंतु विभागाच्या माध्यमातून त्याच्यावर काय कारवाई करता येईल. आणि पुन्हा एकदा ही सर्व क्लास फोर थ्रीची सगळी मंडळी आहेत अध्यक्ष महोदय, ज्यांचा पगार दीड पावणे दोन लाखपर्यंत असू शकतो.